कणकवलीहून एक दिवाळी प्रकाशाची बातमी आहे. कणकवली नगरपंचायत तसे नवनवीन उपक्रम घेऊन येणारी एक ऊर्जा स्रोत म्हणून नेहमीच आघाडीवर आहे. यावर्षी कणकवलीचा दिवाळी बाजार हा त्याच ऊर्जेतून उत्पन्न झालेला एक झगमगता समाज व्यावसायिक प्रकाश म्हणता येईल. भाजपा प्रदेश सचिव निलेश राणे यांच्या हस्ते शुभारंभ झालेल्या या दिवाळी बाजाराच्या उद्घाटन सोहळ्याला आणि या बाजारातील एकूणच चैतन्याबद्दल आपले ब्युरो चीफ उमेश परब यांचा हा खास रिपोर्ट पाहूया सविस्तर.
Purnima construction R C C तसेच लोड बेअरिंग पद्धतीने बंगलो व घरांचे बांधकाम करून मिळेल. संपर्क श्री चंद्रकांत व्ही गोलतकर, चौऱ्याण्णव एकवीस पंच्याहत्तर अठ्ठावन्न एकाहत्तर, चौऱ्याण्णव बावीस तेवीस चोवीस एकोणनव्वद. आमचा पत्ता गावठणवाडी, मुक्काम पोस्ट पळसंब, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
आकांक्षांपुढती जिथे गगन ठेंगणे किंवा प्रतिभेला संधीचा मंच ह्या वाक्यांची कृतीतून पूर्तता होताना पाहिली की आपसुकच होय, समाजकारणात व राजकारणात जनउपयुक्त व्यावसायिक काम व्यवस्थित आखून ठरवलं तर काहीही शक्य आहे असे उत्तर मिळते. कणकवलीच्या दिवाळी बाजाराचे सन्माननीय उद्घाटक व भाजप प्रदेश सचिव श्री निलेश राणेही स्वतःला कणकवली नगरपंचायतची जाहीर प्रशंसा करताना रोखू शकले नाही. माजी खासदार निलेश राणे उद्घाटन सोहळ्यात अत्यंत आनंद व अभिमानाने म्हणाले, कणकवली नगरपंचायत नेहमीच नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असते. नगरपंचायतीच्या कामाबद्दल नेहमीच आमची कौतुकाची भावना असते. मी या नगरपालिकेचा एक प्रशंसक आहे. नाविन्यता ही कणकवली नगरपंचायतची एक आता सवय बनली आहे आणि मी या युनिव्हर्सिटीचा एक विद्यार्थी आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत कणकवली नगरपंचायत पहिल्या क्रमांकावर राहिली आहे, असेही कौतुक उद्गार राणे यांनी काढले. कणकवली नगरपंचायत व यूथ वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून कणकवलीतील पेट्रोल पंपासमोर फ्लायओव्हर ब्रिजखालील आयोजित करण्यात आलेल्या दिवाळी बाजारचा शुभारंभ माजी खासदार निलेश राणे यांच्या हस्ते करण्यात आला. ते पुढे म्हणाले, कोरोना काळात मंदावलेली बाजारपेठ व त्यानंतर आता हळूहळू स्थानिक व्यावसायिकांना, उत्पादकांना त्यांच्या वस्तूंसाठी बाजारपेठ उपलब्ध करून देणे ही साधी गोष्ट नाही. या निमित्ताने का होईना आता येथील स्थानिक विक्रेत्यांसाठी नगरपंचायतीने बाजारपेठ उपलब्ध करून दिली. यापुढे याकरता आम्ही देखील प्रयत्न करू, अशी ग्वाही राणे यांनी याप्रसंगी दिली.
युथ वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष तेजस घाडीगावकर म्हणाले, जिल्ह्यातील स्थानिक उद्योजकांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही नगरपंचायतच्या माध्यमातून हा एक छोटासा प्रयत्न केला. हा प्रयत्न जर यशस्वी झाला तर येत्या काळात यापुढील भागातही स्थानिक उत्पादकांना जागा उपलब्ध होण्यासाठी आमची मागणी असणार आहे. यापुढेही तुम्ही स्थानिक उत्पादक व युथ वेलफेअर असोसिएशनच्या पाठीशी उभे राहाल अशी आशा व्यक्त करतो, असे प्रतिपादन घाडीगावकर यांनी व्यक्त केले. यावेळी माजी खासदार निलेश राणे यांच्या हस्ते या दिवाळी बाजाराचा शुभारंभ करण्यात आला. राणे यांनी संपूर्ण दिवाळी बाजाराच्या ठिकाणी असलेल्या घरगुती उत्पादित वस्तूंची पाहणी देखील केली. तसेच कुंभार बांधवांकडून करण्यात येणाऱ्या मातीकलेच्या वस्तू प्रत्यक्ष करताना अनुभव देखील त्यांनी घेतला. या बाजारात सहभागी झालेल्या विक्रेत्यांचेही राणे यांनी कौतुक केले. या दिवाळी बाजारात बचत गटाच्या महिलांनी बनवलेल्या फराळाच्या वस्तू, दिवाळीसाठी लावण्यात येणाऱ्या मातीच्या पणत्या, मातीचे कुंभार बांधवांनी बनवलेले आकर्षक आकाशकंदील व अन्य अनेक घरगुती बनवलेल्या वस्तूंचा समावेश आहे. या प्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ संजना सावंत, नगराध्यक्ष समीर नलावडे, सभापती मनोज रावराणे, उपनगराध्यक्ष बंडू हरणे, भाजपा नेते विशाल परब, मुख्याधिकारी अवधूत तावडे, गटनेते संजय कामतेकर, रोटरी क्लबचे अध्यक्ष डॉक्टर विद्याधर तायशेटे, नगरसेवक अभिजित मुसळे, मेघा गांगण, बांधकाम सभापती विराज भोसले, नगरसेविका कविता राणे, मेघा सावंत, सुप्रिया नलावडे, उर्वी जाधव, संजीवनी पवार, तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, नगरसेवक शिशिर परुळेकर, रवींद्र गायकवाड, शहराध्यक्ष अण्णा कोते, बाबू वळंजू, शहराध्यक्ष प्राची करपे, संजना सदडेकर, माजी उपनगराध्यक्ष किशोरी राणे, बंडू गांगण, महेश सावंत, गीतांजली कामत, राजश्री धुमाळे, युथ वेलफेअरचे अध्यक्ष तेजस घाडीगावकर, सचिव रुपेश घाडी, सहसचिव राऊफ काजी, विवेक ताम्हणकर, बाबू वळंजू, अनिकेत घाडीगावकर, संकेत घाडीगावकर, पंडित परब, विराज तावडे, समृद्धी घाडीगावकर, कोमल काझी, रोहित सोलकर, सुजित तांबे आदी उपस्थित होते. या दिवाळीत बाजारात दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत हिरकणी लोकसंचालित साधना केंद्र बचत गटाच्या महिलांनी देखील सहभाग घेतला आहे.
अतिशय चांगला उपक्रम आहे. मी आताच जसं बोललो, नवीन नवीन उपक्रम हे लोकांसमोर आणणं हे आता कणकवली नगरपालिकेची ओळख झालेली आहे. अतिशय चांगले उपक्रम सातत्याने घडवत राहणं हे मी नेहमी वाचत आलो, बघत आलो. मी म्हणून खास करून कणकवलीचे नगराध्यक्ष सन्मान्य समीर नलावडे यांना मनापासून शुभेच्छा देतो की परिस्थिती ओळखून आज आपल्या शहरातल्या लोकांना कसली गरज आहे. करोनाचा काळ संपला किंवा जो काय चालू आहे तो अनेक संकटं आली महाराष्ट्रावर, आपल्या जिल्ह्यावर, त्याच्यातून लोकांसाठी एक बाजारपेठ तयार करून देणं जेणेकरून एक आर्थिक उलाढाल सुरू होईल.
तो उद्देश डोक्यात ठेवून आज नगराध्यक्ष आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय चांगला उपक्रम नेहमीप्रमाणे त्यांनी राबवलेला आहे. मी मनापासून युथ वेलफेअर असोसिएशनचे सर्व जे प्रमोटर आहेत, कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, त्यांनी ह्या गोष्टीला हातभार लावला. त्यांचे पाच दहा हजार सभासद आहेत, हे सगळे सभासद एका चांगल्या उपक्रमासाठी त्यांनी वापरले, एका चांगल्या उद्देशासाठी वापरले. या गोष्टीचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला समाधान.
साहेब, खेडी समृद्ध झाली तर भारत देश समृद्ध होईल असं म्हटलं होतं गांधीजींनी आणि त्याच पावलावरती पाऊल ठेवून नगरपंचायतच्या वतीनं आज खेड्यातील ज्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू आहेत त्यांना इथं मार्केट उपलब्ध करून दिलेलं आहे आणि ऐन दिवाळीच्या मुहूर्तावर एक आर्थिक संपन्नता त्यांच्याकडे येण्याच्या दृष्टीने हे पाऊल उचललेलं आहे. याकडे कसं बघता?
हो बरोबर, मी जसं अगोदरच म्हटलं, अशा वस्तू ज्या मी मुंबईत बघतो, मोठमोठ्या परदेशाच्या शहरात बघतो, त्यांना बाजारपेठ उपलब्ध आहे, पण इथे तसं उपलब्ध होत नाही. आज नगराध्यक्षांनी इकडे उपलब्ध करून दिलं दिवाळीपर्यंत, याच्या पलीकडे जाऊन आपल्याला त्यांना संपन्न करावं लागेल. इथेच थांबून चालणार नाही. अनेक गोष्टी मार्केटिंग करणं गरजेचं आहे. अहो, जागतिक दर्जाच्या वस्तू मी बघितल्या जे जगामध्ये डिमांड असेल, पण त्यांना ते मार्केट उपलब्ध होत, ते उपलब्ध कसं करून देणं हे आम्ही सगळे टीमवर्क करून आता इथून पुढे भविष्यामध्ये त्यांना उपलब्ध करून देऊ. पण ह्या सगळ्या गोष्टींना एक जी काय सुरुवात लागते ती मला आनंद आहे की सन्माननीय नगराध्यक्ष कणकवलीचे यांनी सुरुवात केली.
कणकवली शहर विकासाच्या रूपाने एक नवीन पाठ टाकते. विविध प्रकल्प जे आहेत ते कणकवली शहरामध्ये येऊन.
ही एक नंबरवर राहिलेली आहे. मी अनेक माझ्या भाषणातही सांगतो की कणकवली जे सुरुवात करते ती अख्ख्या जिल्ह्यामध्ये पसरते आणि म्हणून आपण जसा क्लासचा मॉनिटर म्हणतो तसं मॉनिटरचं काम हे कणकवली नगरपालिका नेहमीच करत आलेली आहे. मला या गोष्टीचं कौतुक आहे.
मी कुंभार बांधव रुपेश सांगवेकर आणि माझे कुंभार बांधव माझ्यासोबत उपस्थित आहेत. या ठिकाणी मी एकच सांगू इच्छितो की आम्ही हा जो पारंपरिकपणे चाललेला कुंभार व्यवसाय पिढ्याने पुढे चालत आहे आणि आज आम्ही ती कला, हस्तकला आम्ही आज यापुढे जपत आहोत आणि ती हस्तकला आज या ठिकाणी दिवाळी बाजारनिमित्त नगराध्यक्ष समीर नलावडे साहेब आणि नगरा नगरपंचायत कणकवली आणि व्ही डब्ल्यू एच्या माध्यमातून आज या ठिकाणी कणकवलीमध्ये व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे आणि या व्यासपीठाच्या माध्यमातून सर्व लोकांपर्यंत पोहोचता आलं, या त्यानिमित्त प्रथमतः मी त्यांचे आभार मानेन. आणि त्यानिमित्त मी एक संदेश देऊ इच्छितो की या, या कुंभार व्यवसायाच्या माध्यमातून आम्ही या आरोग्यविषयक चांगल्या भांडी बनवत आहोत आणि पर्यावरणपूरक आहे. मात्र आत्ताच्या कालावधीमध्ये पत्रे, प्लास्टिक आणि चिनी वस्तूंनी ही जागा घेतलेली आहे. ती जागा न घेता याच्या पुढे या स्वदेशी माल म्हणजे आमचा या कुंभार बांधवांनी बनवलेल्या पारंपरिक व्यवसायाने बनवलेला हस्तकलेचा माल आपण खरेदी करावा आणि तो यापुढे आपण वापरावा, हा मी संदेश देऊ इच्छितो. प्रथम पुन्हा एकदा मी नगराध्यक्ष समीर नलावडे नगरपंचायतीचे आभार मानू इच्छितो आणि एक मी या निमित्त संदेश देऊ इच्छितो की हे चार दिवसाचं आम्हाला व्यासपीठ निर्माण दिलेलं आहे, त्याचप्रमाणे याच्या पुढेही भविष्यात आम्हाला एक वर्षानुवर्ष म्हणजे वर्षाचे बाराही महिने आम्हाला या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मी विनंती करेन. धन्यवाद.
कणकवली नगरपंचायत आणि वाय डब्ल्यू ए या संस्थेने आम्हाला बचत गटाच्या मार- माध्यमातून हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलेले आहे. त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. आमच्या महिलांना त्यामुळे प्रोत्साहन मिळेल भविष्यात आणि चांगले चांगले उपक्रम आम्ही नागरिकांपुढे आणू आणि याच्या पुढेही अशीच त्यांनी आमच्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी ही मी विनंती करते आणि आभार मानते सर्वांचे.
Umesh Parab, Aapli Sindhunagari news, Kankavli.